पुण्याहून ठोसेघरला धबधबा पाहण्यासाठी गेलेल्या युवकांची चारचाकी गाडी परत येत असताना Sjjangad फाटानजीक कारी गावाच्या बाजूला सुमारे 200 फूट दरीत कोसळली. त्यांना तत्काळ रेस्क्यू करण्यात यश आले आहे. सविस्तर घटना अशी की पुणे येथील पर्यटक ठोसेघर चाळकेवाडी परिसरात पावसाळी पर्यटनासाठी गेले होते. तेथून सुमारे 11:30च्या दरम्यान परत येत असताना ज्या ठिकाणी उरमोडी धरणाचा व्ह्यू पाहण्यासाठी गाड्या थांबतात त्या वळणावरच ठोसेघरहून सातारच्या दिशेने येत असताना दरीचा अंदाज न आल्याने MH 12 FF 4514 ही गाडी थेट रस्ता सोडून खोल दरीत कोसळली. ही घटना या ठिकाणी उभी असलेल्या युवकांनी पाहिली. त्यांनी तत्काळ ही घटना राजूभैया भोसले, पोलीस निरीक्षक तांबे यांना कळवली. त्यांनी तत्काळ मदतीसाठी चक्र फिरवली. खोल दरीत जाऊन अंबवडे येथील नितीन देशमुख, निलेश देशमुख, सागर देशमुख, विजय जिमन यांनी त्यांना दरीतून बाहेर काढण्यास मदत केली. गाडीतील दोन युवक, एक महिला जास्त जखमी होती. घाबरलेल्या जखमी महिलांना त्यांनी दिलासा देत बाहेर काढले, तसेच जखमींना अँब्युलन्समध्ये चढवले. यावेळी सातारा तालुका पोलीस स्टेशनचे कर्मचारीही उपस्थित होते. जखमींना तत्काळ मदत मिळाल्याने सुदैवाने जखमींचे प्राण वाचले.
जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.